येस.
केंद्र शासनाने आत्ता म्हणजे तीन चार दिवसापूर्वी म्हणजे एकवीस फेब्रुवारीला एक अध्यादेश काढला आहे. हा अध्यादेश डिपॉझिटरच्या संदर्भामध्ये आहे. आता याचा उपयोग किती किंवा उपयोग होईल की नाही, पुढे तो कसा लागू केला जाईल हा भाग नंतरचा आहे. पण सध्या तरी भले याच्यामध्ये थोडं पेनल्टी प्रोव्हिजन कमी असली तरी सर्व प्रकारचे गुंतवणूकदार याच्यामध्ये येतील अशा पद्धतीची सोय करण्यात आलेली आहे. तेरा फेब्रुवारीला बिल पास झालं लोकसभेमध्ये, परंतु याचा कायदा होऊ शकला नाही म्हणून एकवीस फेब्रुवारीला केंद्र शासनाने हा अध्यादेश काढलेला आहे. या अध्यादेशानुसार प्रत्येक राज्य शासनाने एक सक्षम प्राधिकरण करायचं आहे. आता जसं डेझिग्नेटेड कोर्ट आहे तसे कोर्ट पण निर्माण करायचे. तर आपण बाकी सगळं म्हणजे खोलामध्ये न जाता उपयोगी काय आहे, डिपॉझिट्स कशाला म्हणायचं याच्यावर चर्चा करूया जरा. आणि सगळं झाल्यानंतर कुणाचे काही प्रश्न असतील तर आपण फक्त याच्यातलं जेवढं आवश्यक आहे तेवढंच बघणार आहोत, कारण सगळं हे तीस पानाचं वाचण्यामध्ये अर्थ सुद्धा नाही, आपल्याला त्याची गरज पण नाहीये. डिपॉ आधी व्याख्या बघूया. डिपॉझिटची त्याने व्याख्या केलेली आहे. Deposit means an amount of money received by way of an advance or loan or in any other form by any deposit taker with a promise to return whether after a specified period or otherwise, either in cash or in kind or in the form of specified specified service with or without any benefit in form of interest, bonus, profit or in any other form, but does not include amount received by cooperative बँका वगैरे ते त्यांनी. पण याच्यामध्ये झालंय काय, म्हणजे मला जेवढं समजलं त्याच्यामध्ये याच्यामुळे सगळे डिपॉझिटवाले, शॉर्ट टर्म लोनवाले, ज्यांनी प्लॉट घेतले आणि ज्यांच्याकडून प्लॉट घेतले पण त्यांना प्लॉट दिलेले नाहीत, असे सगळे येतील अशी आता माझी या विषयातली धारणा आहे. त्या दृष्टिकोनातून म्हणजे सगळ्याच्या सगळ्या याच्यात कव्हर होत आहेत ते. बँकांचे बँकांना त्यांनी वगळलेलं आहे. Amount received by way of contribution toward the capital of partners ते काही डिपॉझिटमध्ये येणार नाही. Amount received as a credit by buyer from seller ते ते डिपॉझिटमध्ये म्हणलं जाणार नाही. परंतु आपल्याला जे आवश्यक आहे म्हणजे आता जे जे नॉर्मल लोकांचं हे होतं ते सगळे याच्यामध्ये आलेलं आहे. आता डिपॉझिट टेकरची एक त्यांनी व्याख्या केलेली आहे, ही जास्त महत्वाची आहे. Any individual or group of individuals, म्हणजे साध्या व्यक्तीने जरी घेतलं तरी सुद्धा ते म्हणजे मी जरी तुमच्याकडून लोन किंवा घेतलं किंवा दिलं तरी ते डिपॉझिट टेकर त्या जो घेणार आहे त्याला डिपॉझिट टेकर म्हटलं जाईल. Deposit taken by proprietorship concern, partnership firm, limited liability partnership register, company and association of persons, trust, म्हणजे आपले जे चॅरिटेबल ट्रस्ट असतात ते, cooperative society, multi state cooperative society आणि एनी अदर अरेंजमेंट ज्याच्यामध्ये घेतली असेल, ज्यांनी डिपॉझिट घेतलेले असेल ते सगळे याच्यामध्ये येणार आहेत. आणि पर्सनमध्ये ज्या पर्सनच्या आपल्या नेहमीच्या व्याख्या आहेत त्याच्यामध्ये.
याच्यात आणखी त्यांनी बॅनिंगमध्ये गोष्टी टाकलेल्या आहेत. अनरेग्युलेटेड डिपॉझिट स्कीम्स ह्या ह्या हा कायदा ज्या दिवशी आला तेव्हापासून पूर्णपणे बंद करण्यात आले आहेत. No depositor shall take directly or indirectly promote, operate, issue or any advertisement soliciting participation or enrollment in or accept deposits in the pursuance of unregulated deposit scheme. याच्यामध्ये जवळपास सगळेच्या सगळे कव्हर झालेले आहेत. No deposit taker while accepting deposit pursuant to a regulated deposit scheme shall commit any fraudulent default in repayment or return of the deposit on maturity or rendering any specified service promise against each deposit. याचा अर्थ असा आहे की ज्या ज्या म्हणजे विशेषतः मला जे प्लॉट होल्डर्स आहेत किंवा जे जमिनी घेतात आणि ज्यांना जमिनी मिळत नाहीत, कारण त्या जमिनी घेताना ते कुठे जमिनी स्पेसिफाय करत नाहीत, त्याच्या चतुर्सीमा आखत नाही, असे लोक त्यांना जर अशी जमीन मिळाली नाही किंवा असा प्लॉट मिळाला नाही तर त्या डिपॉझिट टेकर जो जो घेणार आहे त्याला डिपॉझिट टेकर म्हणता येईल. त्या दृष्टीने हा कायदा खूप चांगला आहे. फक्त आता प्र-, प्रश्न एवढाच येणार आहे की आता हा अध्यादेश आहे, ह्या अध्यादेशाला जर सहा महिन्यामध्ये मान्यता मिळाली नाही तर तो रद्द होतो. त्या दृष्टीने आता जे कोण डिपॉझिट देणारे आहेत त्यांची ही जबाबदारी आहे की त्यांनी सारखं सारखं शासनाला लिहिलं पाहिजे की याचं कायद्यात रूपांतर करा. कारण बरेच कायदे असे आहेत की ज्याच्यामध्ये अध्यादेश निघाला परंतु पुढे कायद्यात रूपांतर झालं नाही आणि मग ते अध्यादेश रद्द झाले. महाराष्ट्रात सुद्धा आता आपले जे काही लोक आहेत त्यांनी महाराष्ट्र शासनाला या कायद्याप्रमाणे कॉम्पिटंट ऑथॉरिटी आणि डेझिग्नेटेड कोर्ट निर्माण करण्यासाठी फॉलोअप घेतला पाहिजे. No person by whatever name called, uh, called shall knowingly make any statement, promise or forecast which is false, deceptive or misleading in material facts or deliberately conceal any material fact to include other person to invest in or become a member or participation participant of any unregulated deposit scheme. याच्या म्हणजे आणखी सगळं वाचल्यानंतर याच्यामध्ये असं लक्षात येतंय की ज्यांनी फ्लॅटसाठी पैसे भरले परंतु ज्यांना फ्लॅट मिळालेले नाही ते फ्लॅटसाठी दिलेले पैसे सुद्धा ह्या डिपॉझिट टेकर या संज्ञेमध्ये येतील, एवढा हा कायदा आता सक्षम आहे. फक्त आपल्याकडे पुन्हा नेहमीप्रमाणे हे बघितलं पाहिजे की हा कायदा केवळ इलेक्शनच्या गणितापुरता आहे का पुढे जाऊन त्याचं कायद्यात रूपांतर होणार आहे. कारण माझा आजचा तीस वर्षापूर्वी प-, प-, चा अनुभव असा आहे की असे कायदे नंतर बासनात गुंडाळले जातात आणि अशा कायद्यावर लक्ष देणारी माणसं नाहीत. सुदैवाने आपले काही ग्रुप झालेले आहेत, त्यामुळे आपण तरी याचा पाठपुरावा केला पाहिजे. Prize chit or a money circulation scheme banned under the provisions of the Prize Chit and Money Circulation Scheme Act nineteen seventy eight shall be deemed to be unregulated deposit scheme under this act. म्हणजे पूर्वीच्या ज्या एम एल एम होत्या किंवा अशा प्रकारच्या ज्या डिपॉझिट स्कीम होत्या त्याही आता बंद झालेल्या आहेत. आता ऑथॉरिटीज कुठल्या कुठल्या आहेत? खरं तर हा कायदा असा हा केंद्राचा कायदा आहे, परंतु केंद्राने शासनाला, प्रत्येक राज्य शासनाला सांगितलंय की तुम्ही या पद्धतीने कॉम्पिटंट ऑथॉरिटी निर्माण केल्या पाहिजेत. त्या कशा आहेत? The appropriate government shall by notification appoint one or more officers not below the rank of secretary to that government. म्हणजे ह्या डिपार्टमेंटचा जो कोणी सेक्रेटरी असेल त्या सेक्रेटरीच्या पेक्षा खालच्या रँकचा तो कंप सक्षम प्राधिकारी नसावा. Appropriate government may by notification appoint such officer or officer as it thinks fit to assist the competent authority in discharging its functions under this ordinance. हे नेहमीप्रमाणेच आहे. पुन्हा कॉम्पिटंट ऑथॉरिटी कशी निर्माण करावी, त्याला काय अधिकार असतील. Competent authority for purpose of subsection three, म्हणजे याच्यातलं subsection three, have same powers as vested in civil court under the Code of Civil Procedure nineteen zero eight while conducting investigation or inquiry in respect of the following matters, namely discovery and inspection. म्हणजे हा अधिकारी त्या डिपॉझिट जो घेणार आहे त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन, घरामध्ये जाऊन त्या सगळ्या पाहिली फायलींची, सगळ्या मटेरियलची पाहणी करू शकतो. Enforcing the attendance of any person including any officer of reporting entity and examining him on oath. म्हणजे हे नेहमीप्रमाणे ते कोणालाही बोलवू शकतात. Compelling the production of record, म्हणजे त्यांचे अभिलेख कागदपत्र मागवू शकतात. पुरावे, रिसिव्हिंग एव्हिडन्स ऑन ॲफिडेव्हिट्स, ॲफिडेव्हिटवर त्याच्याकडून हे मागवू शकतात. Issuing issuing commissions for examination of witnesses and documents, any other matter which may may be prescribed. The competent authority shall have power to summon any person whose attendance he considers is necessary, whether to give evidence or to produce any records. म्हणजे कुणालाही माणसाला, म्हणजे आता तुमचं डीएसकेचं उदाहरण झालं तर उद्या त्यांना वाटलं की ते हे काय तिचे सुप्रिया काय पवारला बोलवावं किंवा आणखी त्यांच्यातला शिपायाला बोलवावं, तरी त्यांना तो अधिकार याच्यामध्ये दिलेला आहे. All persons so summoned shall be bound to attend in person or through authorized agents as such officer may direct, and shall be bound to state the truth upon any subject respecting which they are examined or make statements and produce such uh, documents as may be required. म्हणजे ते स्वतः मार्फत किंवा वकिलामार्फत त्याच्यामध्ये उपस्थित राहू शकतात. आणि असं जे रेकॉर्ड मागवलेलं आहे ते जो कॉम्पिटंट ऑथॉरिटी ते स्वतःच्या कस्टडीमध्ये सुद्धा ठेवू शकतात. दी अप्रोप्रिएट अप्रोप्रिएट गव्हर्नमेंट म्हणजे महाराष्ट्र शासन किंवा जे कुठलं शासन असेल ते, with the concurrence of Chief Justice of the concerned High Court by notification constitute one or more courts known as the designated courts for such area or areas or such case or cases may be specified in such notification, which shall be presided over by judge not below the rank of district judge and session judge or additional district and session judge. म्हणजे प्रत्येक राज्य शासनाने असे कोर्ट्स निर्माण करायचे आहेत. हे कोर्ट्स निर्माण करायला पुन्हा विरोध होणार, लवकर शासन करणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार, हे उघड आहे. No court other than designated court shall have jurisdiction in respect of any matter to which the provisions of the ordinance apply. ते नेहमीप्रमाणेच आहे. When trying an offence under this ordinance, the designated court may also try an offence other than offence under this order, uh, ordinance with which the accused may under Code of Criminal Procedure. म्हणजे ह्या कायद्याबरोबर बाकीचं आपलं एम पी I D असेल, एन सी एल टी असेल किंवा कंपनी ऍक्ट आहे त्याच्याप्रमाणे सुद्धा हे जे कोर्ट डेजिग्नेट केलेलं आहे हे त्याचा कॉग्निझन्स घेऊ शकतो. दुसरी एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये, ते सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा केंद्र शा राज्य शासन असेल यांनी हे डिपॉझिट टेकर जे आहेत घेणारे त्यांचा एक डाटाबेस तयार करायचा आहे. म्हणजे अर्थात हे डाटाबेस तयार होणार नाही, कारण जे खरे डिपॉझिट टेकर आहेत तेवढेच देतील, बाकीचे चोर लोक काही याच्यामध्ये देणार नाही. परंतु असे डाटाबेस तयार करावा असे आदेश या अध्यादेशामध्ये दिलेले आहेत. प्रत्येक डिपॉझिट घेणाऱ्याने, हे सक्षम प्राधिकारी आहे त्याला आपण हा बिझनेस डिपॉझिट घेण्याचा सुरू केला याची माहिती दिली दिली पाहिजे. याच्यात डाऊट क्लिअर करण्यासाठी त्यांनी काही गोष्टी दिलेल्या आहेत, पण ते आत्ता आपल्या उपयोगाच्या काही आहेत असं वाटत नाही मला. आता ही सगळ्यात महत्वाची बाब आहे जी आतापर्यंत आपल्याला खटकत होती, प्रायोरिटी ऑफ डिपॉझिटर्स क्लेम. पूर्वी डिपॉझिटरच्या क्लेम म्हणजे या डिपॉझिटरला सगळ्यात शेवटचा जो स्थान होतं, save otherwise provided in the scrutinization, securitization and reconstruction of financial assets and enforcement of security interest Act two thousand two or the Insolvency and Bankruptcy Code of two thousand sixteen, any amount due to depositors from a deposit taker shall be paid in priority over all other debts and revenues.
हे विशेष बघितलं.
टॅक्सेस, सेसेस, इव्हन गव्हर्नमेंटच्या ड्यूजच्या वरही त्यांना प्राधान्य.
वरती नंबर एक, number एकला आलो आपण आता.
Taxes, cesses and other rate payable to the appropriate government or local authority. म्हणजे आता ज्यापर्यंत आपण म्हणत होतो की आपला क्लेम सगळ्यात शेवटचा आहे, बँका सगळ्यात आधी शासनाची देणी आणि मग त्याच्यातून आता सध्या तरी सुटका झाल्यासारखं वाटतंय.
हम्म. वाटतंय. हा जर कायदा झाला तर म्हणजे चांगलंच होईल.
कायदा नाही का, आता हा कायदा म्हणून वापरायचाच आहे. कायदा झालाय ऑलरेडी, पण कायदा
म्हणजे
तसं त्याचा फॉलो करायला
करण्यासाठी
पुढचे सहा महिने हे
पाहिजे.
फॉलोअप आपल्याला ठेवायला पाहिजे.
फॉलोअप ठेवायला, कायद्यात रूपांतर करण्याचं.
सहा महिन्यासाठी फॉलोअप ठेवावा लागेल ना.
अच्छा, हां, हा लागू झाला.
हा लागू झाला, हा लागू झाला, याचा वापर होऊ शकतो.
अच्छा, हां.
फक्त याचं कायद्यात रूपांतर झालं नाही तर याचा
म्हणजे हे वापर करून आपण सहा महिन्यामध्ये आपले पैसे काढून घ्यायला पाहिजे थोडक्यात.
नाही नाही, तसं नाही, कायद्यात रूपांतर झालं पाहिजे याच्यात.
याचा कायदा व्हावा हा अध्यादेश आहे.
हां हां
अध्यादेश हा
ज्यावेळा अध्यादेश म्हणजे कायदा होत नाही परंतु कायद्याची गरज असते, त्यावेळी शासन अध्यादेश काढतो.
हां
अध्यादेश
हो,
तो अध्यादेश त्या दिवसापासून लागू होतो.
बरोबर.
या अध्यादेशाचं म्हणजे अध्यादेश पूर्ण लागू जरी झाला तरी पुढच्या सहा महिन्यामध्ये तो
कायद्याच्या
कायद्यात रूपांतरित झालं.
कायद्यात रूपांतर झालं पाहिजे.
रूपात येतात बदलावं.
तर लोकसभेत पास व्हायला लागतं.
म्हणजे आता राज्यसभेची परवानगी
हो,
दोन्ही दोन्ही सभा लागतात
राज्यसभेत पास होऊन ती
राष्ट्रपतींना.
राष्ट्रपतीकडे
राष्ट्रपतीची सही होणं हे सहा महिन्यात झालं पाहिजे. त्याच्यामुळे आता एवढ्यावर खुश होऊन जर गप्प बसले सगळे तर हे बहुतेक लोकांना खुश करण्यासाठी हे केलेलं दिसतंय, परंतु
नाही तर असावं. असं.
आपण त्याचा फॉलोअप
पुढे
कारण आता इलेक्शनमध्ये कोण निवडून येते, काय होणार नाही का?
नाही तरी पण हा कायदा करावा लागेल, नाहीतर आपल्याला कोर्टात जाऊन हा कायदा करा म्हणून प्रयत्न करावे लागतील आपल्याला. म्हणजे फक्त डीएसके ना नाही म्हणत मी, पण आणखी बाकी लोकांना सुद्धा त्याच्यामध्ये.
नाही, सर्व सगळ्यांना सगळ्यांना
आणि पुन्हा पुढे अटॅचमेंटच्या अशाच प्रोव्हिजन आहेत. आधी जी अटॅचमेंट असेल तरी त्या याच्यामध्ये लागू आहेत असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे.
म्हणजे थोडक्यात आपल्याला सगळे फेवरेबल हे आहे.
हे सगळे फेवरेबल आहे.
फेवरेबल.
अटॅचमेंट ह्या कन्फर्मेशन झालेल्या आहेत सगळ्या.
हम्म, हम्म,
पुन्हा या अटॅचमेंट जर कोर्टाकडून कन्फर्म व्हायच्या असतील तर ज्यांनी ज्या प्रॉपर्टीज अटॅच झाल्या त्यांनी मग कोर्टामध्ये तसं सांगावं लागेल की ही प्रॉपर्टीचं आमचं हे आहे.
हम्म.
याच्यात आणखी एक प्रोव्हिजन मला चांगली दिसली, attachment of property of malafide transferees.
हां.
म्हणजे हे जसं डीएसके ने आधी या प्रॉपर्टीज केल्या ना,
हम्म.
कुणाला तरी देऊन टाकल्या, त्याच्यामध्ये कॉग्निझन्स घेण्याची याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे.
हम्म. चांगलं, म्हणजे अगदी फुलप्रूफ कायदा आहे.
याच्यात आणखी एक चांगली गोष्ट आहे. अरे बस एक मिनिट, हां, याच्यात आणखी एक चांगली तरतूद करण्यात आलेली आहे. प्रॉपर्टी अटॅच झाली आणि ज्या म्हणजे जी आता तुम्ही खरं तर इथं म्हणू शकता, म्हणजे डीएसकेचे जे समर्थक आहे जे सारखे ओरडत असतात की बाहेर सोडा, बाहेर सोडा, बाहेर सोडा, ठीक आहे सोडून, याच्यामध्ये तरतूद एक आहे की आता इतपत कितपत लागू होते मला माहिती नाही. Any deposit taker or a person referred to in subsection one of section fifteen or transferee referred to in section sixteen whose property is about to be attached, म्हणजे ज्यांच्या प्रॉपर्टीज आता ट्रान्सफर केल्या डीएसकेनी आणि ज्यांनी त्या घेतल्या त्यांनी Or has been provisionally attached under this ordinance may at any time before the confirmation of attachment apply to the designated court for permission to deposit the fair value of the property in lieu of attachment.
हं.
म्हणजे यांना जर प्रॉपर्टी अटॅच व्हायला नको असेल त्या त्या प्रॉपर्टीची योग्य किंमत, आता योग्य किमतीवर मी म्हणतो ती योग्य किंमत वेगळी असेल, ते म्हणतात ती वेगळी किंमत असेल, पण तेवढी किंमत त्याच्यात भरली त्यांनी तर मग ती प्रॉपर्टी अटॅच नाही केली तर चालण्यासारखी आहे.
हं.
पण ही जवळपास अशक्य कोटीतली गोष्ट आहे आणि याला आपली मान्यता पण असेल की एवढे जे पैसे त्यांनी भरले आणि किंबहुना आपण ते म्हणतोय की पैसे द्या आणि तुमच्या प्रॉपर्टीज घेऊन जा, तर ही एक त्याच्यामध्ये चांगली प्रोव्हिजन आहे.
हं. त्यांनी रेडी रेकनरचा रेफरन्स घेऊन करू शकतात का ते फेअर व्हॅल्यू?
नाही, तसं नका ना, तर आपल्याला माहिती नाही त्या गोष्टी फार नका बोलू.
हां. अच्छा.
फेअर व्हॅल्यू ही फेअर व्हॅल्यू जो कायदा आला आहे, फेअर व्हॅल्यू कुठला, जो शेतकऱ्यांना फेअर व्हॅल्यू देतात, जमिनीच्या दुप्पट किंमत प्लस त्याच्यात नाही होणे, त्याप्रमाणे फेअर व्हॅल्यू म्हटलं पाहिजे.
हां. हां. अच्छा. अच्छा.
याचा अर्थ लावताना बरेच जण गडबड करणार आहे, ते मीही गडबड करणार आहे, कारण बऱ्याच ठिकाणची अशी प्रॉपर्टी आहे ना की ज्याची रेडी रेकनरची व्हॅल्यू खूप कमी आहे आणि काही ठिकाणी म्हणजे याचं आपलं शिवाजीनगरला गेलं तर ती रेडी रेकनरपेक्षा जास्त आहे.
अच्छा. <laughs> हो, अच्छा, अच्छा.
तर त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा आपण रेडी रेकनर हा शब्द सध्या नको, market value म्हणा, ready reckoner हा शब्द नका वापरू, market.
Fair value market value metro सुरू market
While allowing the deposit taker or a person or transferee referred to the subsection one to make the deposit under uh, subsection one, the designated court may order such a depositor or person or transferee to pay any sum towards cost as may be applicable. म्हणजे त्याची जी काही किंमत होती ती देण्यात आलेली म्हणजे त्याच्यामध्ये मला वाटतं हे बऱ्यापैकी सगळं कव्हर झालेलं आहे.
कव्हर केलेलं आहे त्यांनी चांगलं.
फक्त एकाच गोष्टीमध्ये मला थोडासा प्रॉब्लेम आहे की याच्यामधल्या त्यांनी पनिशमेंट जरा कमी केलेले आहे.
खटकतं. हं.
म्हणजे एम पी I D मध्ये जशा मोठ्या पनिशमेंट आहेत त्या आता फार तर एक एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष याच्यावर आणल्या आणि काही पनिशमेंटमध्ये मध्ये त्यांनी त्याचं कॉस्टमध्ये रूपांतर केलं, म्हणजे
हं.
दंडामध्ये
पैशामध्ये रूपांतर केलं आहे.
पैशा.
दंड.
हे थोडंसं खटकलेलं आहे, पण ठीक आहे, जर डिपॉझिटरचे पैसे योग्य वेळेत परत मिळत असतील तर त्यांना वर्षानुवर्षे जेलमध्ये ठेवण्यात आपल्यालाही काही इंटरेस्ट नाही आहे.
हं. पैसे मिळाले. हो ना, हो ना. इंटरेस्ट बरोबर.
तर आता थोडक्यात म्हणजे हे असं आहे, सगळं वाचण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. मला वाटतं जेवढा
नाही, नाही, त्यांनी
ऑफेन्स बेलेबल आहे का?
एक एकच प्रश्न
सांगितले सांगितलं.
एक
ऑफेन्स
आता फक्त एक.
विचारा ना, विचारा ना.
ऑफेन्स बेलेबल आहे का?
नाही, नॉन बेलेबल आहे सगळं.
नाही, आता हा जे हा शासन निर्णय किंवा तेरा का एकवीस फेब्रुवारी पासून आता आपली ही केस सगळी त्याच्या मागची आहे.
एकवीस तास लागू झाला. या हे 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 स्कीम त्या त्या वकिलाचं असतं, हे याच्यामध्ये कसं आणायचं
रेट्रोस्पेक्टिव्ह पाहिजे त्याला.
असं आहे का?
डिपॉझिट एक मिनिट ना, होईल ना, होईल ना, पण हे त्या वकिलांनी ना आता ते
नाही, पण मग हे आपल्याला कव्हर नाही होणार. कव्हर हा मग
आपल्या पीपीनी त्याच्यामध्ये तर घेऊन आलं पाहिजे.
आपण टिपिनशी ते बोलू, त्याच्यामध्ये कव्हर होतंय का?
हा, कारण आपली बॅक बॅक केस आहे ना, मागची केस.
आणि दुसरं असं की ह्याच्यामध्ये आता पिनल प्रोव्हिजन कमी आहेत, एमपीआयडी मध्ये जास्त प्रोव्हिजन आहे, पण कोर्ट त्या बोला.
शासनाचा हा तर हेतू नाही बाबा इथं प्रोटेक्शन दिलं म्हणून त्याने त्याचं हे कमी केलं म्हणून.
नाही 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 आत्ता हेतू चांगलाच आहे असं म्हणायला जागा आहे जरी, कारण त्याच्यात दुसरं एक वाक्य आहे जे आपण विसरता कामा नये की जरी ह्याच्यातल्या प्रोव्हिजन कमी केल्या तरी एमपीआयडी कोड किंवा याच्या ज्या कायदे आहेत त्यानुसारच्या शिक्षा ठेवलेल्याच आहेत, त्यामुळे त्या शिक्षा कमी होतील अशी शक्यता याच्यामध्ये काही नाही.
हा, मग ते
सर, तुम्ही एक
कुंभार सर, तुम्ही जे म्हणालात रेडी रेकनर शब्द वापरू नका, अगदी करेक्ट आहे. का तर दोन तीन महिन्यापूर्वी सकाळमध्ये किंवा महाराष्ट्र टाइम्समध्ये नोएडा भागातल्या एका कन्स्ट्रक्टरचं जप्त केलं आणि त्याला रेडी रेकनर हे कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने ऑब्जेक्शन घेतलं, त्याला मार्केट व्हॅल्यूप्रमाणे हे करायला पाहिजे असं सांगितलं.
अगदी अगदी हे पण आपण राहू दे राहू दे.
सर अ, एक मिनिट, तुम्ही मगाशी पॉइंट वाचताना विथ ऑर विदाउट इंटरेस्ट असा वाचलेला होता तुम्ही जे पहिल्यांदाच वाचत होता. आता आपले जे पैसे आहेत ते म्हणजे हे काय विदाउट इंटरेस्ट किंवा काय थोडंसं?
नाही, विथ इंटरेस्ट याच्यामध्ये पण काय झालं, जरी कोर्टाने समजा विथ इंटरेस्ट द्यायचं ठरवलं तरी प्रॉब्लेमच येणार आहे.
हम्म.
आणि विथ इंटरेस्ट पैसे आणायचे कुठून हा खरा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये आदेश होईल, शिक्षा होईल, सगळं होईल, पण विथ इंटरेस्टसाठी पैसे कुठून आणायचे?
आणि आणि शेवट मला वाटतं असं होईल, कॉम्प्रोमाइज सोल्युशन मध्ये मुद्दल मिळते आपणच नंतर म्हणून मिळते ते घ्या बाबा, अशी अवस्था होईल आपली.
नाही, ते तर म्हणजे that is a perfect fine solution, पण त्याच्यामध्ये जर प्रोव्हिजन असेल आणि जर पैसे मिळणार असतील तर we should go go for.
नाही, पैसे असतील किंवा तेवढी प्रॉपर्टी असेल तर विथ इंटरेस्टला काही अडचण नाही आहे.
हां,
पण सध्या हे जे आपण बघतोय ते बघता डीएसके काही म्हणाले असते दहा हजार कोटी पन्नास हजार कोटी तरी तेवढे पैसे येतील असं मला वाटत नाही, कारण ह्याच्यामध्ये एस टी एल पण येणार, डिपॉझिटवाले पण येणार, एवढे पैसे
सर, हे याच्यामध्ये आता आपला या या शासन निर्णयानुसार आपला क्लेम तर वरती राहतो ना मग बँकेपेक्षा वरती राहतो.
आता राहील, पण तो आणला पाहिजे. हा कायदा इथे लागू करण्यासाठी आपले बाजूने प्रयत्न झाले पाहिजे.
पण जज साहेब याचा रेफरन्स घेऊ शकतात म्हणजे आपण मांडल्यावर, आपण मांडायला पाहिजे,
आपण म्हटल्यानंतर रेफरन्स घेऊ शकतात, कारण
हा
सर सहा
शेवटी हा केंद्राचा कायदा आहे, याचा कॉग्निझन्स तर घ्यावाच लागेल.
घ्यावा लागेल,
आणि केस कोर्टात चालू आहे, त्यामुळे पूर्वीच्या ह्याला लागू होणार नाही वगैरे असं थोडं म्हणण्याचा प्रयत्न त्यांच्या बाजूने होईल, पण तरी शेवटी कायदा कायदा आहे, कायद्याची दखल ही कोर्टाला
हा घ्यावीच लागते.
घ्यावी लागेल.
घ्यावीच लागेल असं माझं मत आहे. काही वकील म्हणजे त्यांचे वकील आहेत ते मात्र याला म्हणतील की हा कायदा आता लागू होत नाही, आधी एफ आय आर झालेला आहे वगैरे हे करतील.
हा, ते हा हा.
मग वेळ पडली तर आणखी एक एफ आय आर दाखल करू, आहे काय त्याच्यामध्ये?
नाही सर, आज सहा महिने आदेश अध्यादेश चालू होतो आणि
नाही, प्रत्येक अध्यादेशाचा नियम असा असतो की तो लागू झाल्यापासून सहा महिने त्याच्यात कायद्यात रूपांतर व्हायला लागतं.
ठीक आहे, आता सहा महिन्याच्या आतमध्ये तर लोकसभा आणि राज्यसभेत तो पास होऊ शकतो. असं किती वेळा वाढू शकतात सर अध्यादेश?
वाढवू शकतं ना,
हा, वाढू शकतात.
कारण आता निवडणूक आहेत ना साहेब,
एकदा दोनदा वाढवू शकतो,
तीन वेळा तीन वेळा वाढवू शकतो.
हा, तीन वेळा वाढू शकतात. म्हणजे आपण प्रेस केलं समजा सगळ्या पब्लिकने.
एक एक दोन वेळा करू शकतो. आता राष्ट्रपती त्याच्यावर हे करू शकतील ना की कारण असामान्य परिस्थितीमध्ये काही करण्याचा अधिकार हा केंद्राला, राष्ट्रपतींना, राज्यपालांना हा असतोच असतो.
हा, राष्ट्रपतीला.
जसं आता
कारण आता
किंबहुना आपल्या
साहेब, आता हा हा स्टेटचा काय, आपला हा सेंटरचा कायदा
डिपॉझिटर्स
केंद्राचा कायदा यानुसार ब- सर्व ब- राज्य शासनांनी त्या कॉम्पिटंट ऑथॉरिटी निर्माण करायची.
नाही, ते ते झालं. पण परत परत हा स्टेटने कायदा पास करायला पाहिजे.
हा केंद्राचा. नाही नाही हा केंद्राचा पास झालाय.
जसं हा रेराबद्दल मला बिल्डरने सांगितलं स्वतः की सेंटरने जो कायदा पास केला होता त्याच्या स्टेटने पास करताना खास करून महाराष्ट्रामध्ये भयंकर डायल्यूट केलं गेलं इन फेवर ऑफ बिल्डर्स.
नाही, नाही, नाही. हो, हो. हो. तसं तसं याच्यामध्ये तसं याच्यामध्ये नाहीये.
आता ह्याच्यामध्ये जसं डिपॉझिटर्सला प्रायोरिटी दिलेली आहे, डिपॉझिटर्सला प्रायोरिटी दिलेली आहे, तर उद्या bank or other institute may go and approach to the government stating that we should get an priority in this case.
म्हणजे हा सेंटर म्हणजे सेंटरच राहणार असं.
पुन्हा कायदा बदलावा लागेल.
पुन्हा कायदा बदलावा लागेल.
अच्छा, So that will not be happen.
त्याच्यावर त्याला कायदा बघा, आता कायदा झालेला आहे ऑलरेडी.
ओके.
लोकसभेत पास झालाय, अध्यादेश नाही आहे.
याला याला कालच्या का परवाच्या पेपरात मी थोडंसं वाचलं की काही लोकांचं झालं, याला कोर्टात अं, हे देऊ चॅलेंज. मग तसं करता येतं का या लोकांना?
काय?
कोर्टात चॅलेंज देण्याबाबत काहींनी वक्तव्य केलं.
ह्या कायद्याला कुणी केलंय?
हा, मग कसं करता येतं? मला वाटतं अं, कालच्या का परवाच्या फतेचंद राका आणि अजून एक दोन तीन असे कोणते लोक आहेत ना की जे असे काय घेणार आहेत.
हा, असा प्रयत्न होईल, पण म्हणूनच आपण सावध राहिलं पाहिजे. हा प्रयत्न अशासाठी होईल की याच्यामध्ये सगळेच कव्हर झाले.
हा.
म्हणजे डिपॉझिट, समजा प्लॉट विकायचा आहे, प्लॉट विकण्यासाठी त्याने ऍडव्हान्स घेतला आणि तो प्लॉट दिला नाही किंवा चुकीचा दिला, त्या दृष्टीने हा कायदा खूप पॉवरफुल झाला आहे.
मला वाटतं
मग असं काही लोकांना ज्यांनी पैसे वेगवेगळ्या कारणासाठी घेतले त्यांना भीती वाटणं स्वाभाविक आहे. त्यांनी कोर्टात चॅलेंज करतील, पण टिकेल असं वाटत नाहीये मला, कारण लोकसभेत मंजूर झालेला आहे आणि ह्या व्यापक जनहित लक्षात घेऊन
हो हो
सर, हे लोकसभेत मंजूर झालंय, फक्त राज्यसभेत मंजूर व्हायचं
राज्यसभेत चर्चा होऊन मंजूर होऊन राष्ट्रपतींची सही हा पुढची प्रोसिजर असते.
हे राहिली.
ती राहिलेली. ती आता वेळ कमी असल्यामुळे अं, झाली नाही. म्हणूनच त्याच्यात स्पष्ट म्हणलेलं आहे, पहिलं वाक्य त्यांचं असं आहे, ते वाचून दाखवतो म्हणजे तुमचं ती शंका मिटून जाईल. म्हणजे त्यांचं जे प्रिएम्बल असतं त्याच्यातच त्यांनी म्हटलेलं आहे, promulgated by the President of President in the seventieth year of the Republic of India, an ordinance to provide for comprehensive mechanism to ban unregulated deposit schemes and to protect the interest of depositors and for matters connected therewith or incidental, the, the incidental thereto. Whereas the banning of unregulated uh, deposit schemes bill uh, two thousand nineteen was passed in on thirteenth day of February two thousand nineteen in the House of People, म्हणजे लोकसभेमध्ये. Whereas the said bill could not be taken up for the consideration and passing in the Council of the States. And whereas the Parliament is not in sessions and the President is satisfied that the circumstances exist which render it necessary for him to take immediate action. त्यामुळे त्यांनी हा कायदा केलेला आहे. त्याच्यामुळे
सर, एमपीआयडी सारखा कायदा इतर स्टेटमध्ये पण नाही आहे म्हणजे असं.
नाही, प्रत्येकात वेगवेगळं आहे.
आपल्या आपल्या सर- आपल्या सरकारने केलेलं आहे तो, महाराष्ट्र सरकारने.
ते केलेलं.
स्टेटला रेट
नाही नाही, काही स्टेट म्हणजे आपल्या सरकारने प्रोग्रेसिव्ह होऊन केले.
नाही, काय झालं तुम्ही काय हे कुठे गेला सगळ्यांचं जरा घेऊन टाका. काय झालंय, आपण जरी हा कायदा केला ना तरी त्याच्यात लूपहोल ठेवण्याचे प्रयत्न त्या बाजूने खूप झाले. म्हणजे उदाहरणार्थ याच्यासाठी जो फॉरेन्सिक ऑडिटर नेमायचा, आता फॉरेन्सिक ऑडिटर खरं तर चांगला असला पाहिजे, पण यांनी काय केलं की फॉरेन्सिक ऑडिटरची कॉम्पिटिशन घेताना किंवा त्यांच्याकडून अर्ज मागवताना अगदी किरकोळ ज्यांना काही अक्कल नाही अशा लोकांनी ते त्यांचं पॅनल तयार झालं आणि त्याच पॅनलमधनं घेणं बंधनकारक झालं.
हा, पण
त्याच्यामुळं मग काही ऑडिटर असे आले की ज्यांच्याकडून वर्षानुवर्ष झालं तरी कामच पूर्ण होत नाही. कायदा चांगला असला तरी इतर अडचणी त्यांनी ठेवलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, ज्या ज्या केसेस झाल्या त्याच्यामध्ये एक दोन चार केसेस आपल्या वगळता कुणी त्याचा तसा फॉलोअपच घेतला नाही, सगळे विखुरलेले होते. त्यामुळे कुणीही केस शेवटपर्यंत लढली नाही. आपल्याच केसेस अशा आहेत की ज्या आपण आता लढतोय त्याच्यावर. अरे सगळ्यांचं घे रे माझं.
सर, जर सपोज अध्यादेश आपण सध्याचा जो पॉईंट आहे त्याच्यासोबत विचारलं, परवा एक पेपरला बातमी होती की आता हे जे काही सगळ्या डीएससीच्या केसेस आहेत ह्या सगळ्या कुठेतरी मुंबईला हायकोर्टमध्ये वगैरे ट्रान्सफर करतात.
ईडीकडे ट्रान्सफर.
अच्छा, ईडीकडे. ओके, हो, म्हणजे it will be under one portfolio.
ते चांगलं आहे ना? आणि इथे जे इथे जे दबाव आले ना ते येणार जास्त आहे.
हा,
आता बँका परत आतमध्ये येतील. सगळ्याच्या सगळ्या बँका आल्या तर तुमचं काम सोपं होणार आहे.
बरोबर.
अजून सव्वीस जणांना सत्तावीस जणांना आत टाकण्यासारखी परिस्थिती आहे, एवढा पुरावा आहे बँकांच्या अधिकाऱ्यांच्या संख्येने.
अरे बाप. आणि एकच बँक नाही, अशा कित्येक बँक आहेत.
सहा बँका आहेत.
मग तसं होऊ शकतं का मुंबईला? चाललंय का तसं?
हो, ईडीने चालूच केलेलं ना ते.
आता ईडीने चालू केलं तिथं,
ईडीना पण आता आपली केस मुंबईत जाईल का साहेब?
ईडीकडे
ईडीकडे जाईल.
पण त्याचा परिणाम एक चांगला होईल की आता जसं विखुरलेलं आहे, कोल्हापूरची वेगळी,
हा,
पुण्याची, हा.
मुंबईची वेगळी, मुंबईची वेगळी, एनसीएलटीची वेगळी, याची वेगळी, त्या सगळ्या एका याच्यामध्ये येऊन मुळात जे आपल्याला हवं होतं की या मनी लॉन्ड्रिंगच्या प्रमाणे काय तिथे जर सिद्ध झालं की डीएसटीनी ह्या ज्या प्रॉपर्टीज घेतल्या ह्या एफ डी होल्डरच्या पैशातून घेतल्या तर क्लेम पहिला एफ डी होल्डरचा तिथं राहील.
एक छताखाली येतील.
सर, कोल्हापूरच्या प्रॉपर्टीची लिस्ट वेगळी आली होती, म्हणजे कोल्हापूर पोलिसांनी जी वेगळी पब्लिश केली मिरज वगैरे त्या भागातली, तर ती त्यांच्यापुरती मर्यादित झाली, कारण आपल्या ह्याच्यात त्याचं नाव नसेल.
आहे ना आपल्या ह्याच्यात हे सगळं असं होणार.
हा, ते
त्यांनी वेगळं केलं, आपल्याला वेगळं करावं लागेल आपल्याला ते. आणखी काय? किती वाजले आता?
सव्वा दहा.
बंद कर. झालं. कोणाची काही या बाबतीत काय?